दिवड तालुका मान येथील लहुजी कोळेकर या इसमाला दिवड ग्रामस्थांनी चोर समजून 22 नोव्हेंबर रोजी मारहाण केली होती. यामध्ये तो जबर जखमी झालेला होता. त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता 3 डिसेंबर रोजी त्याचा नुकताच मृत्यू झाला. मृत्यूनंतर आरोपीला अटक करावी या मागणीसाठी नातेवाईकांनी शव म्हसवड पोलीस स्टेशन समोर ठेवले होते. त्यानंतर पोस्टमार्टम करण्यासाठी शव म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता ग्रामस्थांनी आरोपीला तात्काळ अटक करा आणि मग आम्ही शव ताब्यात घेऊ अशी मागणी केली. पण दरम्यान ॲडिशनल SP Patil यांनी समजूत काढून ग्रामस्थांना आरोपी अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. यावेळेला ग्रामस्थ म्हणाले,
आमच्या दुधदेव गावातील लवराज पंडा कोळेकर हा माझा चुलत बंधू 22 तारखेला संध्याकाळी 7 वाजता मला भाडे असं सांगून भाडे करण्यासाठी दिवड या गावी गेला होता. तेथील लोकांनी हा चोर समजून हा त्यांचा गैरसमज होता आणि त्या माझ्या बंधूला तेथील 40 ते 50
गेली 15 तास झाला आम्ही पोलीस स्टेशनच्या पाठीमागं आहे आणि या ठिकाणी बॉडी आणून सुद्धा आरोपी सापडत नाहीत. तर आमचं गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी जे काय कोणी आरोपी असतील ते आरोपी ताबडतोब हजर करावेत, कारण त्या ठिकाणी त्यांच्या त्या बॉडीच्या कुटुंबाचं जर विचार केला तर एक लहान मुलगी आहे, एक मुलगा आहे, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. अतिशय घृण प्रत्या मारलेला आहे आणि मारून त्या व्यक्तीचा खून झाला आहे. तर खून केलेली आरोपी सापडत नाहीत, गेली 15 तास झालं. त्यामुळं आम्ही या ठिकाणची बॉडी हलवत नाही आणि आम्ही ती आरोपी अटक केल्याशिवाय बॉडी या ठिकाणून घेऊन जाऊ शकत नाही, हे असं आमचं सर्वांचं गावकऱ्यांचं मत आहे.
साहेब, अजून एक जणांची.
आपल्या परिसरातील बातमी पाहण्यासाठी माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा. म्हसवड येथून विजय टाकणे.